भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 135वी जयंतीनिमित्त आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने वंचित गोरगरीब यांना जिलेबी, पनीर भाजी, चपाती, वरण भात हा मेनू वाटप करण्यात आला. या प्रसंगी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पूजन शहीद अशोक कामटे विचारमंच अध्यक्ष योगेश कुंदूर, आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंदजी तालिकोटी, पिंटू छंचुरे, सूरज छंचुरे आदी मान्यवर उपस्थित होते.
हे खरंच आहे खरं, हे खरंच आहे खरं, श्री भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर, नाव हे गाजतंय हो जगभर.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
होती तरी संकटाची काळ रात्र होती, तरी भीमराया तुझी साथ होती.